नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenaaich या यूट्यूब चॅनलवरती.
अमृत फळं ही रेसिपी पौष्टिक, पारंपरिक आणि झटपट बनणारी अशी आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. हा व्हिडिओ नक शेवटपर्यंत नक्की बघा. अमृत फळं ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक लोखंडी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता एक वाटी आपल्या घरातीलच रोजच्या वापरातलं तांदूळ घालायचं आहे. कोणताही सुगंधित तांदूळ वापरला तरी चालू शकतो. एक वाटी तांदूळ घालून छान असं खमंग बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे, थंड करायचे आणि मिक्सरमधून बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं. पूर्णपणे बारीक पीठ करायचं नाही आहे, थोडंसं रवाळ ठेवायचं, म्हणजे अमृतफळं छान होतात. यातील तांदूळ काढून घेतल्यानंतर यामध्ये मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी तांदूळ असतील तर दोन वाटी पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे एक वाटी गूळ. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतोय. बघा इथे गूळ आता विरघळलेला आहे. आता या मीठ टाकायचं आहे थोडंसं. पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव आणखीनच वाढते. इथे ओला खवलेला नारळ थोडासा टाकून घ्यायचा आहे किंवा नारळाचं चव असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा वेलची पाव पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर. हे सर्व मिश्रण छान ढवळून घ्यायचं. बघा इथे पाण्याला अगदी खळखळ उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता एक चमचा तूप टाकलेला आहे. तुपामुळे याची चव खूपच छान होते. त्याच्यानंतर मिक्सरमधून बारीक केलेलं तांदळाचं पीठ हे टाकायचं आहे आणि उलताण्यानं छान असं ढवळत राहायचं एकसारखं. पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि एकसारखं ढवळत राहायचं. आजची आपली रेसिपी खूपच खूप म्हणजे खूपच छान आहे, पौष्टिक आहे. एकदा ट्राय करून पहा. पूर्वीच्या काळी घरी कोणी आजारी असेल तर ही रेसिपी अगदी आवडीनं खायला देत होती. बघा इथं पिठामधलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता त्यावरती आपण झाकण ठेवायचे, दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करायचा. तोपर्यंत आपण ताटाला किंवा परातीला तूप लावून घ्यायचं. त्यामध्ये आता कढईतलं सगळं मिश्रण टाकायचं आहे.
मिश्रण खूप गरम असल्यामुळेच उलताण्याने थोडंसं मी पसरवलेलं आहे. आता हाताने थोडे पसरवण्याचा प्रयत्न केला, पण ते गरम असल्यामुळे मी इथं एका वाटीचा वापर केलेला आहे पसरवण्यासाठी. बघा, इथे थोडंसं थंड झाल्यानंतर हाता हातानंच पसरवून घेणार आहे. आता त्यावरती टाकायचा आहे खिसलेला ओला नारळ सुद्धा वरून थोडंसं थापून घ्यायचा आणि चाकूच्या सहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या. तर आजची रेसिपी आपली अगदी खूप म्हणजे खूपच छान आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली. चॅनलला अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.